देवाने हे विश्व निर्माण केलं तेव्हा एवढा मोठा पसारा झाला की त्याला कळेना की एवढा मोठा पसारा, एवढं मोठं कुटुंब मी कसं सांभाळू. म्हणून त्याने आई तयार केली. प्रत्येक घरात एक एक आई तयार केली आणि त्याचं काम किती हलकं झालं. जे त्याने करायचं, त्याने इच्छा करायची मनात आणि ती आईच्या मनात उद्भवायची आणि आई आपल्या पिलांचं रक्षण करायची. अगदी पशु पक्षी पासून ते मानवपर्यंत सर्वांना ही मातृबुद्धी दिलेली आहे देवाने आणि म्हणूनच हे जग चालू आहे. पोटाला घालतं मात्र नाही, पोट भरतं बाळाचं, शिवाय काही चुका केला केल्या तर धपाटा घालायलाही बघत नाही. खरं म्हणजे आई हीच आपला सर्वात मोठा गुरु आहे. हो, गुरूंना सर्वकडे जाता येत नाही. हो, त्यांची गुरुशक्ती असते, सगळीकडे प्रसरित होते आणि ती आईच्या मनात शिरते आणि आईच्या म आईच्या रूपाने ती मुलांचा सांभाळ करते. मुलं लहान असोत की मोठी. म्हणून प्रेमाने म्हणा, मातृदेवो भव, मातृदेवो भव. हॅपी मदर्स डे हा काय महिन्यातून एक, वर्षातून एकदाच येतो? नाही ना, नाही हो. मदर्स डे ती मदर जेव्हा बाळाला जन्म देते त्या जन्मापासून त्या मदरच्या मृत्यूपर्यंत, इवन मृत्यूनंतरही ती आई ही आईच राहते. आई ही आईच राहते. Happy Mother's Day, which is every day, every hour, every second.